चिमुकल्यांच्या सुविधेसाठी पालकांकडून विद्यार्थ्यांसाठी वाहतूकसाठी गाडीची व्यवस्था किंवा रिक्षाची व्यवस्था करून दिली जात असते. मात्र हे वाहन चालक विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न जणू काही करत आहे. एक विद्यार्थ्यांना ने आण करणारी टवेरा गाडी ही बंद पडली व त्या ठिकाणी चिमुकल्या टवेरा गाडीला धक्का मारताना सी न्यूज कॅमेराने कैद केलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर याचे दुरुक्षित परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पालकांनी अशा प्रकरणांकडे लक्ष देण्याचं आता आवश्यक बनलंय.
कितीतरी विद्यार्थी हे शाळेपासून दूरच्या अंतरावर राहत असतात व अशावेळी विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याकरिता पालकांच्या वतीने त्यांना रिक्षाची किंवा गाडीची सुविधा करून दिली जात असते. मात्र जर हे रिक्षा चालक किंवा हे गाडीचे वाहन चालक विद्यार्थ्यांच्या जीवाशी हेळसांड करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यास काय म्हणावं? असाच काही प्रयत्न किंवा असाच काही प्रकार नुकताच भुसावळ शहरामध्ये पाहायला मिळाला. भुसावळ शहरामध्ये सेंट अलायसेस शाळेच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी एक तवेरा गाडी लावलेली असताना ही तवेरा गाडी अचानकपणे बंद पडल्यामुळे या ठिकाणी चिमुकली या तवेरा गाडीला धक्का मारताना दिसली व यामुळे त्यांच्या जीवाशी होत असलेला खेळाचा प्रकार येथे उघडकीस आला. या ठिकाणी चिमुकली धक्का मारत असल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो याचा विचार न करता चालक येथे या चिमुकल्यांना गाडीला ढकलायला जणू काही लावत होते. या तवेरा गाडीचं वजन खूप जास्त असतं व यामुळे विद्यार्थ्यांनी जेव्हा याला धक्का मारला यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यांना एखाद्या वेळेस चक्कर येणे किंवा अशक्तपणा येणे इतकेच नव्हे तर गाडीला धक्का मारल्याने पोटात मरड येणे अशातले प्रकार होऊ शकतात. तरी याकडे पालकांनी लक्ष देणं हे आवश्यक बनलेलं आहे.